नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज मी तुमच्यासाठी कस्टमरचे पार्सल पॅकिंग कसे करून दाखवतो हे दाखवणार आहे. मंगळसूत्राचा फुल सेट आहे. अक्षय घोडके बारामतीचे आहे, त्यांनी हा सेट ऑर्डर केलेला आहे. खूप छान असा सेट आहे, फुल मंगळसूत्र सेट आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता. त्यांच्या नावाची प्रिंट वगैरे काढली आहे, ती व्यवस्थित वगैरे ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता. सर्व ज्वेलरी व्यवस्थित नीट पॅक करून त्यांच्यापर्यंत पोचवायची आहे. तुम्ही बघू शकता डब्यामध्ये एका प्लॅस्टिकच्या ज्वेलरी व्यवस्थित नीट ठेवायची आहे, जेणेकरून ज्वेलरी तुटणार वगैरे नाही याची काळजी आपण घेतो. यामध्ये आपण आता नेकलेस ठेवणार आहोत. नेकलेसची डिझाईन तुम्ही बघा, खूप छान अशी डिझाईन आहे. पूर्ण सेट फक्त 2600 रुपयाचा आहे. तुम्ही बघा डिझाईन वगैरे सगळे खूप छान आहेत. यावर मॅचिंगचेच कानातले आहे. कानातलेही तुम्ही बघू शकता, खूप छान कानातले आहेत. डिझाईन एकदम नाजूक अशी डिझाईन आहे. पूर्ण सेट तुम्ही बघू शकता, होलसेल प्राईजमध्ये आहे. फक्त 2600 रुपयाला मंगळसूत्राचा फुल सेट आहे. तुम्ही बघू शकता या सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. ही चेन आहे, ही चेन ह्या सेटवर फ्री आहे. तसेच ह्यासोबत याचे कानातलेही आहे. कानातले सुद्धा खूप छान आहे, नाजूक असे कानातले आहे, तुम्ही बघू शकता. आणि झुमके 3 मिळणार आहेत, यापैकी तुम्ही एक सिलेक्ट करायचा आहे. कस्टमरला 2 लेअर, 3 लेअर, 3 लेअर यापैकी एक सिलेक्ट करून टाकायचा आहे. हे कस्टमरच्या आवडीनुसार नेकलेस आहे. झुमके आणि चेन ही या सेटवर फ्री आहे. झुमके पण तुम्ही बघा खूप छान आहेत. मिनी मंगळसूत्र आहे, तुम्ही बघू शकता वाट्या किती छान आहेत, वाट्यांवर पण डिझाईन आहे. हा पूर्ण सेट फक्त 2600 रुपयाला आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे आणि आपली डिटेल्स सेंड करायची आहे. कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे. यानंतर आपण झुमके बघा तुम्ही किती छान आहेत. ह्यांना 3 लेअरचे झुमके हवे होते म्हणून त्यांच्या आवडीनुसार हे झुमके त्यावर फ्री दिलेले आहेत. चेन आणि झुमके हे फ्री आहे ह्या सेटवर. मंगळसूत्रही तुम्ही बघा, त्याच्या वाट्या वगैरे बघा. तुम्हाला जर पेंडंट लावून पाहिजे असेल तर पेंडंट लावून पण मिळेल. मंगळसूत्र पण खूप छान आहे, सोन्यापेक्षाही खूप सुंदर असे दिसते.
फक्त सेट हा 2600 रुपयाला सर्वांना परवडेल असा सेट आणलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी हा सेट बुक करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलवर अजून व्हिडिओ अपलोड केलेले आहे डिझाईनचे, तुम्ही बघू शकता. आणि जी डिझाईन आवडेल ती तुम्ही त्या दिलेल्या नंबरवर सेंड करायची आहे आणि आपली डिटेल्स सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणती डिझाईन आवडेल ते मला सांगा, ती डिझाईन आणता येईल. धन्यवाद.